नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये मनीषा CCTVमधून कार्ड काढते आणि लॅपटॉपमध्ये टाकायचा खूप प्रयत्न करते. नंतर म्हणते, गोपाळची मदत घेऊ का? नको नको, ह्यामध्ये काय रेकॉर्ड झालं ते मी आधी बघते. सुधाकर पोलीस स्टेशनला येतो. दुसरा पोलीस म्हणतो, हा बघ मोबाईल. सुधाकर मोबाईल बघत म्हणतो, अरे याचं लास्ट लोकेशन. दुसरा म्हणतो, त्याच्या घरचंच आहे. सुधाकर म्हणतो, मकरंद देसाईला शोधल्याशिवाय मी नाही शांत बसणार. लाली गोपाळच्या प्रेमासाठी खूप प्रयत्न करते, पण तो काही रिस्पॉन्स देत नाही. ती झोपल्यानंतर तो हळूच उठतो आणि एक साडी घेऊन मनीषाच्या घरी पोहोचतो आणि बॉक्स उघडत म्हणतो, हे तुमच्यासाठी. ती बघून खूप खुश होते आणि म्हणते, आजपर्यंत असं माझ्यासाठी कुणीच केलं नव्हतं. गोपाळ तिला मिठीत घेत म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी लई स्पेशल आहेत. पण मनीषा मात्र एवढी हुशार असते की CCTVबद्दल गोपाळला काहीच बोलत नाही. तो गेल्यानंतर लॅपटॉपमध्ये पुन्हा प्रयत्न करते. गंगा मात्र नेहमीप्रमाणे गोपाळचा पाठलाग करत आलेली असते. गोपाळ निघून जातो. आता गंगा दार वाजवते. त्यावेळेस मनीषा लॅपटॉपमध्ये CCTV footage बघत असते. त्यावेळेस मकरंद स्वतःला वाचवण्यासाठी मनीषाला हात जोडतो, पण तेवढ्यात गोपाळ उठतो आणि त्याला मारून टाकतो. हे बघून मनीषाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात दार वाजतं. मनीषा घाबरून पटकन दार उघडते तर दारामध्ये गंगा उभी असते. मनीषा म्हणते, गंगा. गंगा म्हणते, अरे तेरी याद आई थी इसलिए आई, तुम ठीक हो ना? आता मनीषा मान हलवते, पण घाबरलेल्या मनीषाला गंगा बरोबर ओळखते आणि लॅपटॉपकडे बघते. मनीषाला म्हणते, पाणी मिलेगा क्या? मनीषा मान हलवते आणि पाणी आणण्यासाठी जाते. गंगा आता लॅपटॉपकडे येत असते. त्यावेळेस गोपाळ उठून मकरंदचा खून करत असतो. तेवढ्यात मनीषा येते आणि गंगा थांबून घेते. मनीषा आता पटकन लॅपटॉप बंद करते, पण गंगा काही शांत बसत नाही आणि झालेला प्रकार सुधाकरला सांगते. आता सुधाकर मनीषाच्या घरावर धाड टाकतो आणि म्हणतो, तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. आता तो आणि पोलीस इकडे तिकडे शोधत असतात. सुधाकरला कपाटामध्ये लॅपटॉप सापडतो. तो घेत म्हणतो, जोपर्यंत तुमचे मिस्टर सापडत नाही ना तोपर्यंत लॅपटॉप आमच्या ताब्यात राहील. गोपाळ घरी येतो तेव्हा मनीषा रडत असते. गोपाळ म्हणतो, काय झालं? ती पोलीस आले होते आणि लॅपटॉप घेऊन गेले. गोपाळ स्माईल करत म्हणतो, अहो मग त्यात काय झालं? मग त्यात काय रडायचं? मनीषा म्हणते, त्यामध्ये यांच्या मरणाचं फुटेज रेकॉर्ड झालं होतं. घाबरत म्हणते, त्यामध्ये आपण दोघं पण होतो. आता गोपाळ डोकं दाबत म्हणतो, तुम्ही किती मोठी माती खाल्ली तुम्हाला कळतंय का? तो आता मनीषाला घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचतो आणि सुधाकरला म्हणतो, यांचा लॅपटॉप दे. पण सुधाकर गोपाळकडे बघतो आणि मनीषाला म्हणतो, पासवर्ड टाका.
आता मात्र मनीषा आणि गोपाळ चांगलेच हादरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.